नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि कोकणी पद्धतीची काळे वाटाण्याची उसळ. अगदी नाश्त्यामध्ये पावासोबत खाल्ली जाणारी, प्रत्येक कार्यक्रमात म्हणा किंवा देवाच्या नैवेद्यामध्ये असणारी काळे वाटाण्याची उसळ आपण कायमच बनवत असतो. मसाल्याचा सुगंध, खोबऱ्याचा स्वाद आणि झणझणीत चव यामुळे ही उसळ प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल अशीच आहे. चला तर मग आज हीच काळे वाटाण्याची उसळ कोकणी पद्धतीत कशी बनवली जाते ते बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेत 1 कप काळे वाटाणे. रात्रभर भिजत ठेवण्याआधी आपल्याला काळे वाटाणे पाण्याने नीट स्वच्छ करून घ्यायचे. वाटाणे स्वच्छ करून झाले की ते भिजत घालायचे. तर त्यासाठी आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. पाण्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. साधारण 1/3 प्रमाणात वाटाणे भिजत ठेवायचे. यामध्ये पाव चमचा मीठ देखील घालून घ्यायचंय. तर इथे मी आता हे काळे वाटाणे रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर आता आपण काळे वाटाणे शिजवून घेऊ. तर त्यासाठी कुकरामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि आपले रात्रभर भिजवलेल्या वाटाण्यांचं भांडं यावर ठेवून द्यायचंय. यातलं पाणी मी काढून टाकलंय आणि आता यामध्ये पुन्हा एकदा साधारण तांब्याभर पाणी घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये घालायचंय अर्धा उभा चिरलेला कांदा, थोडंसं तेल आणि चिमूटभर मीठ. आता कुकरचं झाकण लावून साधारण 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत वाटाणे शिजत ठेवू. आता आपण वाटप तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घालून घेते. यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याबरोबरच 1 वाटी ओल्या नारळाचं किस देखील आपल्याला नीट भाजून घ्यायचंय. आपल्याला उसळीसाठी टोमॅटोची पेस्ट लागणार आहे, तर त्यासाठी मी इथे 2 टोमॅटोंची पेस्ट करून घेते. त्याचबरोबर तयार केलेल्या वाटपाची सुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे.
आता आपण उसळ बनवायला घेऊया. तर त्यासाठी एका कढईत 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय, 1 छोटा चमचा जिरं, 2 तेजपत्ते, 10 ते 12 कढीपत्ते, 2 छोटे बारीक चिरलेले कांदे, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे घरगुती मालवणी मसाला आणि तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता या सर्व गोष्टी आपण नीट परतवून घेऊ. यावर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण घालून शिजवत ठेवायचंय. तर आता मी इथे थोडे उकडलेले काळे वाटाणे घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलकीशी पेस्ट करून घेतली आहे आणि तीच मी इथे वापरणार आहे. यामुळे उसळीची चव अजून वाढते. त्याचबरोबर तयार केलेलं वाटण देखील यामध्ये घालून घेऊ आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. इथे मी 1.5 चमचा मीठ घातलंय. पुन्हा एकदा झाकण घालून थोड्या वेळासाठी शिजू देऊ. तर मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार आहे. यामध्ये शिजवलेले काळे वाटाणे घालून घेऊया आणि सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊ. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला जितकी पातळ उसळ हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी वाटपाच्याच वाटीमध्ये पाणी घालून घेतलंय आणि तेच मी आपल्या उसळीमध्ये घालून घेते. तर आता आपली मस्त अशी उसळ बनून तयार आहे. गरमागरम उसळीचा आस्वाद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.